दोन दिवसांपूर्वीच नगरमधल्या दोन ठिकाणी छापा टाकून गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी पाच जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण पाच लाख साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा दिनांक एकतीस रोजी पहाटे तीनच्या दरम्यान कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरातील कारी मस्जिद सार्वजनिक शौचालयाच्या जवळ अर्धवट बंद खोलीत पाच लाख साठ हजार किमतीचे गोमांस जप्त करत अवैस राशीद शेख, शोएब अब्दुल रऊफ कुरेशी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर एका इमारतीच्या तळमजल्यावर एक लाख पासष्ट हजार किमतीची अकरा गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवल्याप्रकरणी जाहिद रऊफ सय्यद यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. असा एकूण सात लाख पंचवीस हजार रकमेचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. या आरोपींवर पोलीस अंमलदार अभय कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे तीन दिवसात जिवंत जनावरे आणि गोमांस असा बारा लाख पंच्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करत एकूण आठ जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस जवान तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, संदीप थोरात, सोमनाथ राऊत, अमोल गाढे, इनामदार सुजय हिवाळे, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम यांच्या पथकाने केली आहे.